Hi, welcome to our YouTube channel. आपल्याच यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज अ, मी जाते जॉईस पिझ्झाला. म्हणजे जॉईस पिझ्झा ही एक ब्रांच आहे, तिथे पिझ्झा खायला. ॲक्च्युली माझ्या फ्रेंडची पा ट्रीट आहे, तो मला ट्रीट देणार आहे. पंधरा मिनटं मला उशीर झाला आहे माझ्या कामामुळे, मी कामात होते. सो येस, आता मी तिथे चालले आणि म्हटलं आता तिथे चाललेच आहे, आमची पार्टी आहे, ट्रीट आहे. सो म्हटलं ही जागा पण तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. सो ह्याचा एक छोटासा गोडसा व्लॉग तुमच्यासाठी मी करते, बनवते. येस, आता मी चालले फायनली. खूप बोलले, नाहीतर आता ऑल ऑलरेडी उशीर झाला आहे, तर आणखीन उशीर नको. तर तुम्हाला दाखवते जॉईस. ही ती जागा आहे आणि हाच तो जॉईस पिझ्झा आहे जिथे आता मी आज जाणार आहे. So bye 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 bye, म्हणजे आज जाऊन मी तुम्हाला ते दाखवते. हे अंधेरी वेस्टला आहे, डी एन नगर मेट्रो स्टेशनजवळ आणि हा आपल्या यूट्यूबचा फर्स्ट ब्लॉग आहे. तर फायनली आम्हाला आमचं टेबल मिळालेलं आहे, बुक जे आम्ही केलं होतं, आणि फायनली आम्ही इथे आलो आहे. बरं, मला यायला ॲज युजल थोडासा उशीर झाला. तोपर्यंत कुणालने ऑर्डर दिली होती पिझ्झाची पिझ्झाची सॉरी पिझ्झाची आणि त्याने ऑर्डर दिली होती इथला Joy special pizza, so chicken spi chicken pizza. तो जॉय स्पेशल चिकन पिझ्झा आम्ही ऑर्डर केलेला आहे. सो तो आता येणार आहे, अजून आलेला नाही आहे. तो आल्यानंतर मी दाखवेनच तुम्हाला व्हिडिओमध्ये. बाय the way, याची माहिती म्हणजे हे जॉयस पिझ्झा जो आहे, ज्यांची ब्रँच आहे, तर ती मी इंस्टाग्रामवर बघितली होती. आणि ॲज युजल तुम्हाला आत्ता माहितीच असेल की मी किती खादाड आहे किंवा मला असे नवीन नवीन पदार्थ ट्राय करायला आवडतात. सो आम्ही इकडे आलो आज. आम्ही एक दोन दोन तीन ठरवले होते की कुठला कुठला पिझ्झा ट्राय करायचा. सो फायनली आमचं ते दहा वीस तीस वगैरे करून झालं. सो कुणालने हा जॉयस पिझ्झा डन केला. सो आम्ही इकडे आलो आणि बाय the way त्याची ट्रीट आहे हा, तो मला हा ट्रीट तो मला ही ट्रीट देणार आहे. का कशी तो तेच तो तोच सांगेल, तोच सांगेल. सॉरी माझ्या फंबलसाठी.
नाईस, खरंच छान आहे, आवडला. म्हणजे डॉमिनोज नंतर मी मोस्टली डॉमिनोजचा जेव्हा केव्हा खाल्लाय पिझ्झा, डॉमिनोजचाच खाल्लाय. मी पिझ मी तशी पिझ्झा पर्सन नाही आहे, फार पिझ्झा खात नाही मी, पण येस डॉमिनोज नंतर मी जे एक दोन जर कुठले ट्राय केले असतील त्याच्यानंतर मला हा आवडलाय. कुणाल कमी आहे जरा, हे उद्या काय खरं नाही. <laughs> कसं आहे?
मस्त.
येस, तर आम्ही फायनली आलोय पिझ्झा खाऊन. बाय, कसं वाटलं तुला पिझ्झा म्हणजे?
अरे खूप छान पिझ्झा होता, म्हणजे टेस्टी तर होताच आणि बेस्ट फ्रेंड सोबत असल्यावर खायला अजूनच मजा येते. तरी ज्या गॉसिप झाल्यात त्या आम्ही नाही टाकू शकत. <laughs>
<laughs> आणि उगाच उगाच काही काही खोटं बोलू नको, बेस्ट फ्रेंड सोबत असेल तर खायला मज्जा येते वगैरे.
अरे खरंच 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 खरंच.
खरं बोल, खरं बोल. नाही पण खरंच टेस्टी होता.
हो तेच.
आणि जसं आम्ही बोललो डॉमिनोज नंतर, डॉमिनोज सॉरी यार तुम्हाला तर सवय झाली असेल माझ्या फंबलची, डॉमिनोज नंतर मला कुठला पिझ्झा आवडला असेल तर हा असेल.
डॉमिनोज.
आणि तुम्ही नक्की ट्राय करू शकता इकडचा पिझ्झा.
हम्म.
पण आम्ही आत्ता आलोय बुधवारी ना आपण आलोय, सो म्हणून इथे गर्दी नव्हती.
हो.
अदरवाईज जर तुम्ही विकेंडच्या दिवशी आलात तर गर्दी कदाचित तुम्हाला भेटू शकते.
हम्म.
बाय the way, तू कसली ट्रीट the less ही मला?
तर फायनली <laughs> फायनली मी ना इन्स्टावर एक मीम शेअर केलं होतं.
<laughs>
सॉरी सॉरी ॲक्च्युली हां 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 हिच्यासोबत राहून मला पण फंबल पडायला लागल्या.
मी मी
तर हिने मला एक त्या दिवशी मीम शेअर केलं होतं की जिसका नाम के से शुरू होता है वो पिझ्झा खिलाएगा.
<laughs>
सो ट्रीट.
आणि बाय the way मी ते काय त्याला असं नव्हतं की ते ट्रीट देण्यासाठी वगैरे शेअर केलेलं. जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मी पिझ्झा पर्सन नाही आहे. सो जसं आपण हे येतं आणि आपले जे रोजचे मेंबर असतात रीलवाले त्यांना जसं ते मी शेअर केला आणि is like चल जाऊ. म्हणलं हा चलो ठीक आहे.
हां
कितने चार महिने से हम मिले नहीं थे.
या मोर दॅन चार <laughs> जास्तच.
चार महिने झाले ना, चार काय जास्तच झाले असतील आम्ही ना भेटलोय. आमचा फोन कॉल पण कमी झालाच नसेल, हार्डली पाच महिन्यातून एक परवाचा फोन कॉल जो झाला तो.
नाही नाही
सो म्हटलं चला त्या पिझ्झाच्या नावाखाली आमचं भेटणं तरी होईल. सो असं अशी आमची छान पिझ्झा ट्रीट झालेली आहे. सो आणि छान होता खरंच पिझ्झा छान होता.
हो खरंच आहे.
आणि सो म्हटलं चला आता इथे जातेच आहे, सो तुमच्यापर्यंत पण हे पोहोचू दे, शेअर करावं म्हणून हा छानसा व्लॉग बनवलेला आहे.
येस Yes yes.
So yes, चलो बाय बाय. आणि हक्काचं आग्रहाचा आपल्याच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या.
आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
हां येस, आणि शेवटचं love you, bye.
Love you, bye.